पुण्याचा खासदार खरं व्हावा तर मुरली अण्णा मोहोळच व्हावा. त्याच्या मागचे कारणं बी भरपूर आहेत. ज्यावेळी ते पुण्यनगरीचे महापौर होते त्या काळामध्ये त्यांनी सर्वसामान्यांना, म्हणजे आपण म्हणतो ना की घरातल्यासारखं, त्यांनी त्यावेळेला म्हणजे जे आपत्ती आली होती नैसर्गिक, म्हणजे आपण तो कोविडमध्ये जी आपत्ती आलेली होती त्या काळी त्यांनी सर्व नागरिकांना किट म्हणतो, म्हणजे अन्नधान्य किट, औषधाचं, म्हणजे गोरगरिबांना आपण म्हणतो दवाखान्याचं, म्हणजे त्यांना बेड उपलब्ध करून देणे, असे त्यांनी महापौरच्या काळामध्ये त्यांनी भरपूर म्हणजे असं नागरिकांसाठी, सर्वसामान्य नागरिकांसाठी त्यांनी भरपूर मोठी मोठी पावलं उचलली. तर आमचं एकंदरीत एकच म्हणणं की आमच्या पुणेकरांच्या वतीनं मुरली अण्णा मोहोळ यांना यांनीच विजयी व्हावं. आणि पुढचं विजन म्हणजे पुढं नरेंद्र मोदी केंद्रामध्ये सरकार आहे, नरेंद्र मोदी सरकार. आता विकासाचं आज तुम्ही बघताय सर्व पुण्याचे जे काय प्रश्न प्रलंबित होते ते अण्णा मोहोळ म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये ते सातत्याने त्याचा पाठपुरावा करून काम करत आहेत. आता गणेश मंडळाच्या संदर्भामध्ये आमचं तुळशीबाग मंडळ मानाचा चौथा गणपती आहे. आम्हाला ज्या ज्या वेळेला कमानीच्या संदर्भामध्ये काही अडचण ज्या काही येत होत्या, जाहिरातीच्या संदर्भामध्ये जे काही आम्हाला अडचणी येत होत्या, तर मुरली अण्णा मोहोळ आम्ही स्वतः महापौर कॅबिनमध्ये आम्ही स्वतः जाऊन महापौरांना आम्ही भेटून आज त्यांनी आमचे ते मार्ग विषय लावलेत. समजा आता महा गण गणेशोत्सवामध्ये महत्त्वाचा म्हणजे मांडव असतो, मांडवानंतर त्यांची परवानगी असतात, परवानगीनंतर मिरवणुकीचा असतो, मिरवणुकीला भरपूर एक विषय असतो. मग ते मुरली अण्णांनी आम्हाला त्या ठिकाणी आम्हाला त्यांनी भरपूर सहकार्य केले.
नक्कीच. आणि एकूणच तुम्हाला काय वाटतं, मुरली अण्णा पुण्याचे प्रश्न खंबीरपणे दिल्लीत मांडू शकतील? म्हणजे मुरली अण्णा दिल्लीत जाणार का?
शंभर टक्के मुरली अण्णा मुरली अण्णांची मुरली शंभर टक्के दिल्लीत ही वाजणार. हा जनसामान्यातला माणूस आहे, हा सर्वसामान्यांना न्याय देणारा माणूस आहे. आणि आम्ही आज स्वतः अनुभव घेतला. तुळशीबाग मंडळाच्या वतीनं आम्ही त्यांना सातत्याने भेटलो आणि त्यांनी आज आमच्यासाठी जे काही पावलं उचलले तर आम्ही आज त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहोत.